नमस्कार, मी Pankaj Mahadik, S S M न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पलूस कडेगाव मतदारसंघातील विविध विषयांवर चर्चा करणार आहे. आपल्यासोबत आहेत आनंदा बापू, जे की काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत आणि गेल्या अनेक वर्षांपासून स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम साहेब यांच्यापासून ते या मतदारसंघात कार्यरत आहेत आणि सध्या काँग्रेसचे सांगली जिल्हा उपाध्यक्ष म्हणून त्यांच्याकडे पदभार देखील आहे. तर बापू नमस्कार.
नमस्कार.
मतदारसंघात डॉक्टर विश्वजित कदम साहेब यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे, तर कसं वातावरण आहे?
अतिशय चांगला आहे. कारण असं आहे की पतंगराव साहेबांना शून्यातनं गरिबी कशाला म्हणते ती पाहणारा पतंगराव कदम, मोहनराव कदम, सहा भावंड एक बहीण असणारा, शेतकऱ्याच्या पोटाला येणारा पोरगा बोर्डिंगमध्ये शिकतो. एकोणीस वर्षाचा वयापातून पायात चप्पल त्या बिचाऱ्याला नव्हती. खडतर तपचारीतनं तो शिक्षक होतो. शिक्षक होऊन पुन्हा भारती विद्यापीठ एका छोट्याशा खोलीत पुण्यात काढतो आणि आज गल्लीपासनं दिल्लीपातून बाहेरल्या देशापातून भारती विद्यापीठाचं जाळं असा करणारा एकमेव महात्मा फुले, कर्मवीर अण्णा, त्यांचा वारसा सांगणारा पतंगराव कदम, त्याचा पोरगा विश्वजित कदम.
तुम्ही किती वर्षापासून काँग्रेस पक्षात किंवा अं, पतंगराव कदम साहेबांच्या बरोबर काम करताय?
मी ऐंशी सालाचा कार्यकर्ता आहे. माझी छडी खाकी छडीपासून मी बारका असतापासून पासून साहेबा प्रेम करणारा मी कार्यकर्ता आहे.
विश्वजित कदम साहेबांच्या कामाची पद्धत कशी आहे, काय सांगाल?
विश्वजित कदम हुशार, दूरदृष्टी डोळ्यासमोर ठेवून साहेबाच्या पायावर पाय ठेवून आज चांगल्या पद्धतीने तो बिचारा काम करतोय.
येणाऱ्या अं, या विधानसभेला कसं वातावरण मतदारसंघातलं आहे, काय वाटतं? अं, जोरदार लढत होईल का?
नाही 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 नाही. विश्वजित कदम समाजाला त्या कुटुंबाची गरज आहे, मतदाराला त्या कुटुंबाची गरज आहे. कारण एकच, कुणाच्या नाती असलेल्या, कुणाच्या लिकी असलेल्या, कुणाच्या भाची असत, ही जी शिकते गोरगरिबाला, खेड्यातल्या माणसाला पुन्हा मुंबई, कोल्हापूर ही शिकू शकणार का? ही पोरगी अति हुशार जरी असली, दहावी शाळा झाली की आमच्या पोटापुरती शाळा झाली म्हणायची, कारण परिस्थिती त्या काळात नव्हती. ही पतंगराव साहेबांनी शाळा घातल्यामुळे केल्यामुळं ही मुली आज स्वतःच्या पायावर उभा राहिल्या. हा पुण्य काय बारकी आहे का?
खऱ्या अर्थानं पतंगराव कदम हा एक वांगी भिलवडी मतदारसंघामध्ये महाराष्ट्रात एक परमेश्वर जन्माला थोड्या अवधीत आला हे असं वावगं ठरणार नाही. आणि बाच विचार, बाच संस्कार विश्वजितवर पडलेत. विश्वजित कदम ही महापूर खाली औदुंबराकडे तिकडं घाटाखाली पाणी नदीला आलं, तिची नाव अशी उलटी झाली असती, तो पडला असता. त्या लोकाला आण पाणी घालणं, हातरून कांबरून देणं, अंगाला कापड देणं हे विश्वजित कदमाने केलेलं आहे. म्हणून काय असतंय, राजकारण सगळ्यांनी करावं का करू नये, पण कामाचा जर डोंगर जर बघितला तर विश्वजित कदमाचा हे नाकारता येणार नाही.
लाडकी बहीण योजनेचा प्रभाव या मतदारसंघात दिसतोय का?
लाडक्या बहिणीचा आता विषय असा, अज्ञान माणसाला तिचं माहिती नाही की बाबा आज बाबा ह्या गॅसचा दर काय, टांप शंभर रुपयाला मिळणारा पाचशे रुपये आता त्या टांपाचा दर झाला. ही चारशे रुपये आगाव वाढलं का नाही, ती ह्यात घातले का नाही त्यांनी. त्यांचं ज्या वेळेस सरकार महाराष्ट्रातनं पाडलं गेलं भाजपचं, तेव्हा त्यांना लाडकी बहीण आता सुचली. हे ज्या आधी का केलं नाही, दहा वर्ष त्यांची सत्ता होती, त्या काळात लाडक्या बहिणीला का त्यांनी दिलं नाही, हा माझा सवाल आहे. म्हणून माझं मत काय, लाडकी बहीण ही असला विषय नाही. फक्त पंधराशे रुपये दिलं म्हणजे आयुष्याचा उदरनिर्वाह भागणार का? मुलाबाळाचं शिक्षण, पोरग पाया उभा राहावं, मुलगी पाया उभा राहावी, कुठल्याही आईबापाची अपेक्षा काय असती, माझी लेकरं सुखी असावी, प्रत्येकाच्या आईबापाची अपेक्षा असते. सुखी कोण करू शकतो तर शिक्षण क्षेत्र. शिक्षण कुणी आणलं? पतंगराव कदमानं, विश्वजित कदमानं. मग खरंच श्रेय कुणाला द्यायचं तर विश्वजितला. उगाच एखाद्याला आपण टीका करणं, विरोधाला नावं ठेवणं ही मला पसंत नाही. ज्याने केलंय त्याने केलंयच म्हणायचं, नाही तर नाहीच. माझं कुटुंब स्वयंभू आहे, म्या गरिबी पाहिलेली आहे, माझ्या आई वडिलांनी गरिबी पाहिलेला, आईनं माझ्या रोजगार केलेला आहे. आम्ही भावंड चौघ आहे जण, आम्ही चौघ पाच जण भाऊ भाऊ आहे. आम्ही गरिबी पाहिलं. आम्ही काय विचार करतो, चांगला आणि वाईट आम्हाला कळतं. आम्ही आयुष्यभर खऱ्याच्या मागे राहणारी माणसं आहे, चुकीला चूक मानणारी माणसं आहे आणि खंबीरपणानं जो अडचणीत आहे, रातच्या दोनला आनंदा रासकर त्यांच्याकरता मी जाणारच, हा माझा पिंड आहे.
डॉक्टर पतंगराव कदम साहेबांची एखादी तुमच्या आयुष्यात घडलेली घटना किंवा आठवण काय सांगाल?
आता साहेबाचा विषय असा, साहेबाचा ज्या वेळा पोरगा वारला, खरं दुःख त्यावेळी साहेबाला मोठं झालं. त्यावेळी मी पुण्यात गेलो, माझ्या तोंडाकडे बघितलं, मी साहेबांच्या तोंडा, मी सर्वसामान्य कार्यकर्ता, पण अतिप्रेम पतंगराव साहेबांना माझ्याकरता केलेलं आहे. आणि त्या दृष्टीनं आता कसं आहे, जी ऐंशी सालाच्या पाठीमागं व्यंकटराव पवार तडसरचे आप्पा, त्याही बिचाऱ्यानं योगदान दिलेलं आहे आणि त्याचा सकट शिवाचा वाटा आहे, ही मी नाकारू शकत नाही. कडेगावचा गुलाम पाटील, रामचंद्र माळे आबा, शिंदे सर, आनंदराव शिंदे सर, कदम अण्णा, विष्णू मुळे, केशव धर्मे, अशा माणसांनी पडत्या काळात पतंगरावला ऐंशी साली साथ केली. पतंगराव हा कुणाच्याच ओळखीचा नव्हता, असा मोठा माणूस असेल असं काय आम्हाला वाटलं नाही. ज्यानंतर आठ हजार पोरग ऐंशी साली साहेब बावन्न मतानं पराजय झाला. मग ती पुण्य कुणी बांधली? यशवंतराव मोहिते यांनी. ही पोरग आणि यशवंतराव चव्हाणांनी ही पोरग काहीतरी करू शकतं आणि महाराष्ट्राचं सोनं करणारा पतंगराव आहे म्हणून इष्टी बोर्ड त्यांच्या ताब्यात दिलं. त्याला पाणी आणि त्याल गुर्राख्या पोरासनी माहिती नव्हतं. आठ हजार जेव्हा पोरं नोकरी लागली तिथनं पतंगराव कदम कोण आहे पुऱ्या सांगली जिल्ह्याला आणि ह्या मतदारसंघाला कळला. तिथनं खरी सुरुवात. पण कडेगावाची खरं कर्मभूमी माझ्या शिंदे सरानं फार कष्ट त्यांच्याकरता घेतलेला आहे, हे नाकारता येणार नाही. आनंद माणसाने जीवाचं रान केलंय. जिद्द मंडळ आमचं त्यांच्याबरोबर होतं. आम्ही सगळ्यांनी, मी लहानसा एक शिपाई म्हणून काम केलेलं आहे त्या काळात.
तुम्ही डॉक्टर पतंगराव कदम साहेबांबरोबर काम केलेलं आहे, तर जुन्या पिढीतील तुम्ही नेते आहात, तर डॉक्टर विश्वजित कदम हे युवा पिढीतील आहेत, तर या तुमचं आणि त्यांचं कसं जमतंय किंवा त्यांच्या प्रवाहात ते तुम्हाला सामील करून घेतात का?
होय. होय. घेतेत. कारण का त्यांच्या वडिलाचा आम्ही कार्यकर्ता असल्यामुळं त्यांच्या ते लक्षात येतंय की माझ्या पडत्या काळात माझ्या वडिलाबरोबर जी जुनी माणसं आहेत, पहिलं प्राधान्य जुन्या माणसाला बाळासाहेब देतो.
आणि आता कडेगावला मोठास दवाखाना, महाराष्ट्रात दवाखाना मोठा नाही एवढा दवाखाना बाळासाहेब बांधतो म्हणले. आणि आम्ही पण सांगितलं, मागणी केली की बाळासाहेब गोरगरिबाला आज परिस्थिती नसणाऱ्याला दवाखान्याची आवश्यकता आहे आणि तुम्ही दवाखाना बांधावा. बाळासाहेबने एका मिनिटात निर्णय घेतला की मी बांधणारच, असा विषय झाला आमचा.
तर तुम्ही विश्वजित कदम साहेबांच्या प्रचारासाठी कशी तयारी केली?
जाम तयारी केलेलं आहे. जनतेने इलेक्शन हातात घेतलंय. आम्ही निमित्त आहे. आम्ही कोण आहे? आम्ही निमित्त आहे. जनतेनं इलेक्शन हातात घेतलं याचं कारण एक की ज्येष्ठ जी जुनी जी काँग्रेस पक्षात आहे ती तेवढीच तीन माणसं त्याला मोठी सिनियर म्हणून, तसा चौथा बाळासाहेब विश्वजित कदमच. कारण का विकासाची गंगा बाळासाहेबच आणू शकतो, अन्यथा दुसरा कुणी करू शकणार नाही. ही काळ्या दगडावली रेग आहे.
तर हे होते बापू, ज्यांनी मतदारसंघातील सविस्तर विषयांवर चर्चा केली. डॉक्टर पतंगराव कदम साहेबांबरोबर ते त्यांनी काम केले, तसेच आजही या वयात सुद्धा ते विश्वजित कदम साहेबांसोबत काम करताना दिसत आहेत आणि पुन्हा एकदा विश्वजित कदम हे आमदार म्हणून निवडून येतील असा त्यांनी विश्वास व्यक्त केलाय. धन्यवाद बापू.
नमस्कार.